हरी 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 जय जय राम कृष्ण हरी हरी हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी.
हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी.
जय जय राम
हरी जय जय राम
कृष्ण.
वरी
उभे विटेवरी सुंदर ध्यान, उभे विटेवरी ध्यान, उभे विटेवरी.
करकटावरी ठेवोनिया तुळसी कासे पीतांबर.
वरी ठेवोनिया करकटावरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण.
राम कृष्ण हरी जय जय. उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधियेल्या. पुण्याची गणना कोण करे?
पुण्याची गणना कोण करे? पुण्याची गणना.
संसारी जीवे वेगु करी.
वेदशास्त्र उभारी बाहेर सदा.
वेदशास्त्र उभारी बाहेर सदा. वेदशास्त्र उभारी बाहेर सदा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा. द्वारकेचा राणा पांडवा घरी.
द्वारकेचा राणा पांडवा घरी. द्वारकेचा हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी? जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
बोला पुंडलिक वरदा. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकोबा महाराज की जय.
तुकाराम. भगवान की जय. महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज बजरंग बली हर हर
की जय. की जय. महादेव.
चालू.
क्षणभरी देवाचे
देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी.
हरी
विठ्ठल चराचरी. आजच्या सेवेसाठी जगद्गुरु हा क्षणभरी तेने मुख देवाहिनींच्या वतीनं आजच्या आत ते संपायला हवं असं एक दंडक आहे, अलिखित दंडक आहे, त्यानुसार चालायला पाहिजे. आपलं कीर्तन जवळजवळ संपायच्या वेळेला मित्र आहेत समीर, कोकण मराठी 24 तासचे समीर पिंपळकर साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. दापोलीतून पालगड गावातून आलेले आहेत. त्यांचे चिरंजीव आज पखवाजवरती बसलेले आहेत, आराध्य समीर पिंपळकर. तर हा जो गोतावळा हा या व्यासपीठावरती तयार झालेला आहे, हा गोतावळा देवाच्या दारात जन बसलेला असतो. आपण पंढरपूरला सगळे वारकरी आहात. पंढरपूरच्या वारीला जाताना देवाच्या दारामध्ये प्रसादाचे ताटणताट घेऊन, अबीर गुलालाचे ताटणताट घेऊन बसलेली सगळी लोक अहोरात्र वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या तिथे बसलेली असतात. मग आपण म्हणू शकतो का की त्यांना देवाच्या दारात इतके वर्ष बसलेले आहेत, त्यांना चारी मुक्ती प्राप्त झालेली आहे असं म्हणू शकतो का? अजिबात नाही. आपल्याला आपण बसतो कुठे? आपण देव, मग देवाचं दार कुठे आहे? मग ते देवाचं दार कुठे आहे? जसं हनुमंतरायानं औचित्य आहे म्हणून बोलूया आपण, आपली छाती उघडून दाखवली आणि त्यातून काय आलं? त्यातून राम नाम आलं. हरिमुखे एकदा आपण गजर करूया. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. कुणाचं आहे वरदान? रामाचं. राम काय आहे? आपल्या वारकरी संप्रदायाचं रामकृष्ण हरी हा मंत्र आहे. रामकृष्ण हरी आहे. आणि काय आपल्याला त्यातून उपदेश दिला जातोय की एक मुखानं म्हणा. जरी सगळ्यांच्या मुखानं तुम्ही म्हटलं तरी ते एकमुखी नाम असलं पाहिजे. म्हणून हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. आता देवाचं दार, देवाचं दार कुठे आहे? जर चारी मुक्ती, चारी मुक्तींचा अर्थ भावार्थ आपण समजून घ्या. चारी मुक्ती म्हणजे काय? सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. ह्या चार मुक्ती करताना अनेक तपस्वी मंडळी थकून गेलेले. इतकं कर्मकठीण काम माऊली सांगतायत की देवाच्या दारामध्ये क्षणभर क्षणभर बसलास तरी या मुक्तींची प्राप्ती होईल आणि तुझ्या जीवनाला गती मिळेल. माऊली असं क्षणभर बस म्हणतात आणि त्या प्राप्त होतील असं का म्हणतात? मग आपण कदाचित आपण देवाचं दार ओळखलेलं नाही, दारात जात नाही. माऊली पुढे म्हणतात की जर देवाचं दार तुला बघायचं असेल तर देवाचं दार कुठे आहे? मन करारे प्रसन्न. तुकोबाराय काय म्हणतात? मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. ज्या काही तुला सिद्धी प्राप्त करायच्या असतील तर पहिल्यांदा तुझं मन प्रसन्न असलं पाहिजे. तू मन प्रसन्न केलंस तर त्या मनामधून अनेक सिद्धी उदयास येतील आणि त्या प्राप्त होतील. आणि ते मन, तुझं मन, स्वच्छ मन हेच खरं देवाचं दार आहे. तू स्वतःला ओळखलंस तर भगवंत तुझ्या आत आहे, बाहेरचा देव आहे.
तो आपण प्रतिरूप म्हणून ठेवलेला आहे. जसं फक्त टिंगल टवाळी करत असतो उत्तम पद्धतीने, त्याच्या पलीकडे आपण आपली मंडळी काय करत नाही. फारसं आपण जागा विकलेल्या आहेत. वारुळ किंवा मुंग्यांवरती जसं पाय पडून सगळ्या मुंग्या धडपडत असतात, तशा पद्धतीनं जपानवरती भूकंप येतात, पिकं नाहीत, काय नाही, तरी जगातला शक्तिशाली देश म्हणून जपानकडे आपण बघतो. याचं कारण असं आहे की ती माणसं देशासाठी काम करतात, चांगलं करतात आणि चांगले झालेलं त्याच्यापेक्षा चांगलं कसं काम करता येईल देशासाठी, यासाठी ही माणसं झगडत असतात. एक मंदिराच्या पुढे एक शिल्पकार असतो महाराज. हा शिल्पकार शिल्प घडवत असतो, मूर्ती घडवत असतो आणि त्याच्या बाजूला आणखी एका देवतेची मूर्ती असते, साधारण 2-2.5 फूट उंचीची. तर तंतोतंत तशीच हुबेहूब मूर्ती हा शिल्पकार बाजूला घडवत असतो आणि भाविक येतात जातात, येतात जातात दर्शनासाठी मंदिरामध्ये. त्यातला एक भाविक तिथे थांबतो आणि त्याला शिल्पकाराला विचारतो की महाराज, ही जी मूर्ती आहे ही आणखी कुठल्या दुसऱ्या मंदिरात बसवायची का, की दोन्ही मूर्त्या सारख्या वाटतात? त्यावेळेला तो शिल्पकार आहे तो उत्तर देतो की नाही, घडवलेला जन अध्यक्ष देवाची द्वारी. आणि आजचा खरोखर आपला हा दिवस आहे तो इतक्या उत्साहाचा आहे. उद्या सगळे मिरवणूक निघाली घालिते मिरांगोळी गोविंद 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 घालिते मिरांगोळी गोविंद आनंदाचे. पण एखादा असा सणाचा दिवस आला, गणपतीचे सण असो, शिमग्याचा सण असो, तर एखादी आजी, एखादी माऊली शेजारच्या माऊलीकडे जायची, अगदी ते पदर घेऊन आणि एक मापटा घेऊन जायची. मापटावर पीठ आणायचे. आमच्या आजीनं आणलेलं आहे, आम्ही बघितलेलं आहे. ते जिनं दिलेलं असेल तिला ते पीठ द्यायचे परत. कधी कधी सणाच्या दिवशी असं की कांदा, अर्धा कांदा आणायचे, अर्धा लसूण आणायचे, एक दोन लसूणाची पाकळ्या. तर असे दिवस त्यावेळच्या महिलांनी अनुभवलेले आहेत. आणि ते कांदा वगैरे किंवा ते पीठ आणताना त्या पदराखाली या लोककला होत्या पूर्वीच्या. आताची गाणी एखादा पालक एवढ्याशा लहान मुलीला घेतो आणि स्टेजवर डान्स करायला पाठवतो. कुठलं गाणं? कधी होणार ग बाई तुझ्या काय ते लेकराची आई, आणि असं झालं या तसं झालं या, आणि ढिंचक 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 ढिंचक, हे सगळं आताच्या संस्कृतीची या पाऊल खुणा आहेत. पण पूर्वीची गाणी त्याच्यात गोडवा जो होता, शराला तो धावनी रावणवाळ, या कविता होत्या पूर्वीच्या. आता लिटिल लिटिल येस पप्पा, ही जी संस्कृतीची जी गेलेली आहे, लोप पावलेली आहे, त्या संस्कृतीच्या पाऊलखुणा ज्या लोप पावलेल्या आहेत, ते त्याच्यासाठी अशी जी मुलं आहेत, अशी जी मुलं आहेत यांच्यावरती संस्कार पेरणं गरजेचं आहे. आणि या संस्कार पेरण्यासाठी ज्या आपण मालिका जी आहे सोनोपंत दांडेकर, मामासाहेब दांडेकर यांची मालिका आपण वाचतो सगळ्यांनी. त्या मामासाहेब दांडेकर एकदा आपल्या मित्रांमध्ये गमतीनं म्हणत होते की एक त्यांचा एक संबंधित माणूस असतो, त्याचा नातू त्या 80-90 वर्षाच्या वयस्क वयोवृद्ध माणसाकडे जातो आणि विचारतो, आजोबा आजोबा का वाचताय? तर तो ज्ञानेश्वरी वाचत असतो, 80-90 वर्षाचा गृहस्थ. तर तो आजोबा त्याला विचारतो की तू कोण? तो म्हणतो मी तुमचा नातू. अहो मी तुमचा नातू. पुन्हा थोड्या वेळा हा हा, पुन्हा संध्याकाळी तसंच क्रिया घडते. आजोबाला पुन्हा ते विचारतात तू कोण? तर सोनोपंत दांडेकर, मामासाहेब दांडेकरांची आपण जी मालिका हरिपाठाची किंवा भजनाची फॉलो करतो, ते मामासाहेब दांडेकर म्हणतात की ज्याला आपला नातू ओळखता येत नाही त्यानं ज्ञानेश्वरी वाचली काय किंवा महाभारत वाचलं काय? अजूनच्या पडेगाव फिरवतोय आपण फार मोठ्या
हरीचा
हे जरी नाही झालं तरी दुसरा येईल, हे जरी नाही माझ्या
पिंगला महाद्वारी कोणी बोलत येता पिंगला महाद्वारी महाद्वारी कोणी
हे बाबा माझ्या
माझा माझा.
प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण अशासाठी संत.